फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानंतर आपण बघतोय राज्यभरातलं वातावरण, समाजकारण प्रचंड चिघळलेलं पाहायला मिळत आहे. या महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येकाने एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे असं सगळ्यांचं मत आहे. मात्र तरी सुद्धा या सगळ्याच्या नंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांनी त्या ठिकाणी जाऊन एक प्रेस घेतली. या प्रेसमध्ये त्यांनी जी काही वक्तव्य केली ही खरंच प्रत्येकालाच विचार करणारी करायला लावणारी होती. आणि या सगळ्याच्याच नंतर आता आपण बघतोय की महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा ही मागणी राज्यभरातून होत असलेली पाहायला मिळते. पुण्यातही विविध पक्षांच्या महिला नेत्या एकत्र येत या ठिकाणी आंदोलनाला बसलेल्या पाहायला मिळतात. काहीही करून रुपाली चाकणकर यांचा राजीनामा आम्हाला हवा ही एकमेव मागणी केली जाते. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्या तर आहेतच, मात्र स्वतः रुपाली चाकणकरांच्या पक्षात असलेल्या रुपाली पाटील ठोंबरे या सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून सुद्धा ही मागणी केली जाते. आणि नेमका या सगळ्यांचं काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर स्वतः रुपाली ताई आहेत. ताई, काय सांगाल, एकतर तुम्ही स्वतः त्याच पक्षात आहात, मात्र तरी सुद्धा तुमच्या दोघींचं जे काही राजकीय मतभेद असतील हे वारंवार चव्हाट्यावर येताना पाहायला मिळतात. तुमची पहिल्यापासून पण ही मागणी होती की एका व्यक्तीला एकच पद द्यायला पाहिजे आणि आता जेव्हा आपण बघतोय की दोन पदं असून पदाची गरिमा राखली जात नाहीये, तेव्हा काय वाटतं?
एक लक्षात घ्या, माझा रुपाली चाकणकर सोबत कुठलाच वाद नाहीये. पहिला तुम्ही हा संग्रह काढा. आम्ही एका पक्षात आहोत, एका पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद हा अजेंडा होता. आता तो विषय इथे नाहीये. आता हा मी जो राजीनामा तिचा मागत आहे तो कुठल्या आधारे मागत आहे? पक्षामध्ये राज्य महिला आयोग पक्षाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, माननीय अजितदादांनी, माननीय तटकरे साहेबांनी महत्वाची जबाबदारी ही राज्य महिला आयोगाच्या याच्यातनं त्यांना ती दिली. त्यांनी कामकाज करणं यो करण्याच्या अपेक्षेने दिली. त्यांनी जर महिला आयोग कशासाठी आहे? महिलांच्या सुरक्षतेसाठी, सक्षमतेसाठी, ज्या पीडितावर अन्याय होईल तिला न्याय देणं आणि तिचं मानसिक आधार देणं, तिच्या पीडिताला पीडिताला भेटणं, आई वडिलांना घरच्यांना भेटणं, ते न करता फलटणमध्ये जी डॉक्टर संपदा महिलेची आत्महत्या झाली त्यांनी तिथे जाऊन भेट देणं होतं यंत्रणेला, तपास योग्य करण्याच्या सूचना द्यायला पाहिजे होत्या आणि बीडमध्ये त्यांच्या कुटुंबाला भेटायचं होतं. ते न करता राज्य महिला आयोगाने काय केलं, गेल्या फलटणमध्ये फलटणमध्ये जाऊन त्या मुलीचं चारित्र्य हनन केलं. आरोपींना शिक्षा आणि दोष तर सोडा, हीच दोषी आहे आणि हिच्या या अशा वर्तनामुळे हा प्रकार घडला. हे राज्याच्या महिला आयोग अध्यक्ष सांगतायत. याच्या आधी महिला राज्य आयोगाच्या अध्यक्ष नव्हत्या का? भाजपच्या आपल्या मला वाटतं राजकर्ताही होत्या. केलं एकदा पदावर गेलं ना तर तुम्हाला पक्ष कुठल्या पक्षाचं राहता येत नाही, त्या तुम्ही त्या पदाला तुम्ही काम केलं पाहिजे आणि MAHARASHTRA च्या माता भगिनींना न्याय दिला पाहिजे, तो त्यांना देता आला नाही. आता त्यांच्यात काय कमतरता आहेत त्या त्यांनी शोधाव्या का नाही शोधाव्या तो त्यांचा विषय. राज्य महिला आयोगावर जे कोणी अध्यक्ष येईल त्यांनी MAHARASHTRAतल्या माता भगिनींचंच रक्षण केलं पाहिजे, पीडिताला आधारच दिला पाहिजे. आणि जर त्यांनी ते का-, काम व्यवस्थित केलेलं नाही, कर्तव्यात कसूर केलेली आहे, तर त्या MAHARASHTRAची जनता माता भगिनी त्यांना राजीनामा मागताय. मग त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून हा राजीनामा दिला पाहिजे. मी जेव्हा बीडला गेले, लक्षात घ्या, तुम्ही दहा वेळा म्हणतात एका पक्षात आहे, एका पक्षात आहे, एका पक्षात आहे, एका पक्षात आहे म्हणून एका पक्षातल्या यांनी काही बेकायदेशीर कृत्य केलं तर आम्ही त्याला समर्थन द्यायचं असं तुमचं म्हणणं आहे का? आम-, रुपाली चाकणकरच्या माझा बांधाला बांध नाहीये. ते किरकोळ जे विषय होतात त्या ज्या काय करतात त्या चालत राहतात. हा प्रश्न डॉक्टर संपदा पुन्हा घडू नये. पुन्हा या हे जेव्हा या जगामध्ये या सगळ्या आम्ही आहोत, आम्ही मानसिक शोषण स-, सहन करायचं, आम्ही त्या शो-, त्या शोषणामध्ये मरायचं आणि आम्हाला ते मेल्यानंतरही आमच्या चारित्र्य आम्हाला उघडं नागडं कोण करणार आहे? तर राज्याच्या महिला आयोग हे पट्ट कुठल्या कायद्याला धरू नये. नको पक्ष नको काही, ते फक्त माणुसकी. उलट आमच्या पक्षाच्या त्या आहेत म्हणून मान शर्मेनी खाली गेली. त्यांच्या या वक्तव्यामुळे, या चारित्र्य हनन केल्यामुळे आमच्या पक्षाची बदनामी झाली, आमच्या नेत्यांची बदनामी झाली, आमच्या प्रदेशाध्यक्षांची बदनामी सुनील तटकरे साहेबांची झाली, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांना जाब विचारला गेला. परंतु आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी माननीय अजितदादांनी त्या पीडितांना सांगितलं की राज्य महिला आयोगाचं मत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाही. तुमच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचंय की या आत्महत्या आम्हाला थांबवायच्या आहे. अन्याय अत्याचार कुणाला सांगून होत नाही, परंतु हा अन्याय अत्याचार झाल्यावर कुठल्याही महिने महिलेने आत्महत्याचा विचार सुद्धा मनात आणू नका. मी उलट म्हणेल की जे अन्याय अत्याचार करतात एक वेळी त्या समोरच्याचा खून करा, स्वतःला जगण्यासाठी त्या समोरच्याला मारा, पण बायांनो आत्महत्या नका करू. ज्यावेळी मी बीडमध्ये गेले तेव्हा ती जी माऊली तीन दिवस जेवली नव्हती आणि ती जे आई आणि काका मला म्हणले, तुमच्या लेकीनी बाळांनी तुम्हालाही लेकरं बाळं असतील असं बोलल्या आणि त्यांनी जर आत्महत्या केली आणि तुमच्या जर आयोगाच्या अध्यक्षांनी जशी आमच्या पोरीची लक्तरं काढली तशी काढली तर तुम्ही काय करताल, चालेल का तुम्हाला, असा प्रश्न विचारल्यावर माझ्यासारखीला तर सांगा, जर असं आम माझ्या लेकी माझ्या भगिनीच्या बाबतीत केल्यानंतर मी त्या आयोगाचं काय करून ठेवीन? कुणी अधिकार दिला त्या त्या पीडिताच्या आई बहिणींचा? बरोबर ना, काय चुकलंय त्यांचं? माझं कर्तव्य आहे काम न करणाऱ्या चाकणकर बाईंचा, जिने त्या पीडिताचं चारित्र्य हनन केलं, त्यांचा राजीनामा मागत आहे. आणि मी MAHARASHTRAतल्या जनतेसोबत, आया बहिणींसोबत आहे आणि ती मागणं रास्ती आहे. याचा तपासही योग्य होऊन उलट राज्य महिला आयोगाने फास्ट ट्रॅकवर कसं जाईल, याच्यामध्ये कोणाकोणाची नावं येतील त्यांचा तपास केला पाहिजे, खरा आहे का खोटा बघितला पाहिजे. तो न करता डायरेक्ट येऊन डॉक्टर संपदा लक्ष्मीपूजनचं हे केलं, त्याचं ते केलं आणि मग हिथं भेटली. अहो ती पाचशे जणांना भेटली असेल, तपास यंत्रणा कोर्टामध्ये देईल ना, तुम्हाला कुणी चारित्र्य हनन करायला दिला अधिकार? आणि एखाद्या कुठल्या तरी बाईनी केला असतं तर मी म्हणलं असतं राज्य महिला आयोग संविधान पदाचा ज्या महिलांच्या रक्षणासाठी आहेत त्या नाही.
ताई, आज तुम्ही आंदोलनाला बसलेले आहात, आज तुम्ही आंदोलनाला बसलेले आहात, या सगळ्यानंतर पक्षाचे वरिष्ठ तुम्हाला तंबी देतील, समज देतील असं काही वाटतंय का की तुम्ही पक्षातल्याच एका नेत्याच्या विरोधात बोलताय?
ऐका ना, पक्षाचे अधिकार आहेत, पक्षाने काय करायचं. मी MAHARASHTRAच्या माझ्या जनतेच्या माता भगिनींसोबत आहे आणि जर कायदेशीर बोलणं आणि काम न करणाऱ्याला राजीनामा मागणं चुकीचं असेल तर त्याची एकदा नाही शंभर वेळा शिक्षा भोगायला मी तयार आहे. परंतु मी अशा बिनकामाच्या महिलांना कधीही सहमती दर्शवणार नाही, मुक म्हणजे शांत बसणार नाही, कारण का आम्हाला पुन्हा संपदा घडवायची नाहीये आणि ती संपदा घडू नये म्हणून त्याच्यासाठी जे जे कायदेशीर पद्धतीने करावं लागेल ते आम्ही सगळं, म्हणजे झाशीची राणी, बिटिया फाउंडेशन, सगळ्या एनजीओचे, ही आमची बारकी बारकी लेकी काय आदर्श घेणार होत्या, कुठे जाणार आणि कुणाला सांगणार? म्हणजे अन्याय केल्यानंतर आपलं चारित्र्य हनन होतंय, आपण बोलायचं नाही असंच त्यांना वाटणार ना? नाही. जर कुणी आपलं चारित्र्य हनन केलं, आपल्याला मानसिक त्रास दिला तर अजिबात आत्महत्या करण्याचा विचार न करता लढायचं आणि जो आपलं शोषण करतो त्याला मारायचं, हा संदेश मला द्यायचा आहे आणि आमच्या डॉक्टर संपदा भगिनीला न्याय द्यायचा आहे. आधीच आम्ही त्रासात आहोत, आधीच आमचं लेकरू गेले ते परत आम्ही आणू शकत नाही आणि आमच्या लेकराचं चारित्र्य हनन नाही हो, याला उत्तरच नाही येत आहे. त्याच्यामुळे नैतिक जबाबदारी स्वीकारून राज्य महिला आयोगाने राजीनामा द्यावा हेच त्यांच्यासाठी योग्य आहे. मी समजले पण असते, समजा त्या बोलून गेल्यात आणि त्यांनी माफी मागितली असती. मागितली का हो त्यांनी माफी? माफी मागितली? इथे आमच्या मंत्र्यांनी चुका केल्यानंतर तातडीने त्यांचे राजीनामे घेतले जातात. मग महिला आयोगाचा राजीनामा का नाही घ्यायचा? दिलाच पाहिजे. आणि तो कुणासाठी, कुणाच्या स्वार्थासाठी नाही घ्यायचा. MAHARASHTRAतल्या माता भगिनींना सुरक्षित आत्मविश्वास देण्यासाठी सरकारने या राज्य महिला आयोगावर बसलेल्या चाकणकर बाईंचा राजीनामा घ्यायचा. कुणाला द्यायचंय द्या, नका देऊ. राजकीय महिला कोणी देऊ नका, दुसरी द्या. तिला तिला द्या, तिचं काढायचं आणि मला घ्यायचंय, अशा वृत्तीची मी नाहीये. मला महिला राज्य आयोगावर जायचं नाहीये, मला प्रदेश अध्यक्षावर जायचं नाहीये, पण मला माझ्या माता भगिनींसाठी सक्षमपणे काम करायचं आहे आणि तो आवाज मी बंद करू शकत नाही, फक्त एका पक्षात आहे म्हणून.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्यानंतर माझ्याबरोबर आता संगीता तिवारी सुद्धा आहेत, ज्या काँग्रेसच्या नेत्या आहेत आणि वारंवार त्यांच्याकडून रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती केली जाते. ताई, काय सांगाल, तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय, सगळ्या महिला आज एकवटलेल्या आहेत, लहान लहान मुली तुमच्या बरोबर आहेत, किती या MAHARASHTRAमध्ये महिला सुरक्षेची सध्या तारांबळ उडाली असं वाटतं?
हे बघा, ह्याच्या आधी महिला आयोग होतं.
त्या एका पक्षाच्या
महिला आयोग बनवलं याच्यासाठी की महिलांसाठी, महिलांच्या बाजूने उभे राहण्यासाठी.
एका पक्षात आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने म्हणजे माननीय अजितदादांनी, माननीय सुनील तटकरे साहेबांनी त्यांना MAHARASHTRAतील महिलांचं रक्षण करण्यासाठी, आत्मविश्वास देण्यासाठी, पीडिताला न्याय देण्यासाठी अत्यंत संविधानिक पद त्यांना सुपूर्त केलं.
पण जेव्हापासून ह्या अध्यक्ष झाल्यात ना, महिलांवर अन्यायच, म्हणजे महिलांच्या चारित्र्याचे धिंदवडे, महिलांना न्याय मिळत नाही. या बाई फक्त नट्टापट्टा करतात, प्रेस घेतात, इव्हेंट करतात, रिबीन कट करतात, एवढंच काम आहे. अहो, त्यांनी ससूनमध्ये पण एक ओपनिंग केलंय, जे हिजड्यांसाठी आपण हे केलेलं होतं ते बंद पडलंय.
परंतु त्यांनी त्या पदावर बसून चुकीचं वक्तव्य करून, पीडिताचं चारित्र्य हनन करून
यांची कामं काय, म्हणजे हा सगळा दिखावा आहे. मला पहा बस आणि फुले वहा, असं नाही चालणार ना. आम्हाला आज या छोट्या छोट्या मुली, त्यांच्या आई वडिलांची स्वप्न आहेत ना, एखादी डॉक्टर बनेल, एखादी इंजिनियर बनेल, आणि त्यांच्यावर जेव्हा अन्याय होईल तेव्हा काय?
त्या पोरीला डायरेक्ट न्याय द्यायचा सोडून आरोपी करून, म्हणजे ती मेली आहे, तिला अजून मारून टाकलं, वरनं तिचा
तर आज आमची जी संपदा आहे तशा अजून संपदा होऊ नयेत म्हणून आम्हाला त्यांचा राजीनामा पाहिजे.
जर हा राजीनामा दिला नाही तर
त्या तिचे आई वडील काय, ज्या आयोगाकडनं अपेक्षा असतात समाजामध्ये MAHARASHTRAतील लोकांना, तेच जर तिचं चारित्र्य हनन करणार असेल तर ही गोष्ट काय नाही राहणार.
हा जर राजीनामा नाही दिलं तर मी, रुपाली ताई आहेत आणि काही सोशल संघटना मिळून, एन जी ओज मिळून आम्ही प्रत्येक चौका चौकात आठ आठ दहा दहा जणी मुली बसणार आणि रस्ता रोको करणार, जेणेकरून आमचा आवाज दिल्ली दरबारी जाईल. कारण का वाईट हे वाटतंय की मुख्यमंत्री सीएम मीटिंग मध्ये येतोय आणि क्लीन चिट देतोय.
एक लक्षात घ्या, त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना जोडे मारण्यात आलेलं आहे.
तुम्हाला कोणी हक्क दिला? You are not a जज, you are not a court. जाऊ दे ना, पोलीस इन्व्हेस्टिगेशन होऊ द्यात.
आणि मेकअप तर काय, मेकअप मीही करते, प्रत्येक महिला करते, पण ते मेकअप करत असताना
अशा अवस्थेत आम्हाला मग रस्ता रोकोच करावा लागेल. हाच आमच्याकडे शेवटचा मार्ग आहे.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्याच्या नंतर आता या सगळ्याच महिला ज्या आहेत त्या प्रचंड आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात.
आपली कर्तव्य, आपले अधिकार
विविध पक्षांच्या नेत्या यामध्ये आहेत, म्हणजे अगदीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या RUPALI PATIL आहेत, काँग्रेसच्या नेत्या आहेत, ठाकरे गटाच्या नेत्या आहेत, अशा वेगवेगळ्या पक्षाच्या ज्या पक्षाच्या नाही आहेत अशा महिला सुद्धा आहेत, वेगवेगळ्या संघटनांच्या महिला आहेत, सर्वसामान्य महिला आहेत आणि या सगळ्याच महिलांकडून फक्त आणि फक्त महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते.
वापरलेले नाही. त्याच्यामुळे
त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात राजीनामा मागितला जात असताना खरंच रुपाली चाकणकरांचा राजीनामा घेतला जातो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, की मग त्या स्वतःहून राजीनामा द्यायला पुढे येतात हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षपदासाठी एखादं नवीन नाव MAHARASHTRAला मिळणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.